sindhudurg च्या गुन्हे शाखेनं शिल्पकार जयदीप आपटे याच्या पत्नीची चौकशी करून जबाब नोंदवला. शहापूरमध्ये जाऊन ही चौकशी करण्यात आली आहे. शिल्पकार जयदीप आपटेचा शोध सुरू असल्याची माहिती कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांनी दिली आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अतिश. अतिश, काय नेमकं?
रुबीना, कल्याण sindhudurg जिल्ह्यातील जो Shivaji Maharaj पुतळा होता तो कोसळल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती ते जयदीप आपटे जो हा कल्याणचा राहणारा आहे, त्यामुळे तेव्हापासून जयदीप आपटेची जी फॅमिली आहे पूर्णतः ते बाहेर आहे. मात्र sindhudurgातले जे LCBचे जे Police आहेत ते शहापूर इथे जाऊन त्यांची पत्नी आहे तिचा जबाब जो आहे तो नोंदवण्यात आलेला आहे. तर कल्याणचे Police आहेत, त्याचप्रमाणे sindhudurgमध्ये जे पोलिसांची पूर्ण टीम आहे, 3 ते 4 ज्या टीम आहेत त्या जयदीप आपटे यांची याचा तपास करतायत, शोध घेत आहेत. मात्र अद्यापही जयदीप आपटे अजून पोलिसांच्या ताब्यामध्ये नाही. त्यामुळे शहापूरला जाऊन त्यांची पत्नी आहे तिचा जबाब जो आहे तो नोंदवलेला आलेला आहे आणि 3 ते 4 ज्या टीम आहेत त्या जयदीप आपटेचा तपास करतायत.
निश्चित, धन्यवाद अतिश ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र ही मोठी बातमी आपण पाहतोय, शिल्पकार जयदीप आपटेच्या पत्नीची चौकशी यावी करण्यात आली. sindhudurg गुन्हे शाखेकडून आपटेच्या पत्नीची चौकशी करण्यात आली आहे. तर ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.